आणि मात्र पोलिसांची ही ए राजा मला बाजूला या ठिकाणी जो आहे तो आपल्याला पाहायला मिळत आहे पोलीस आम्हाला गाडी जी आहे या ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी हलवत आहेत काही वेळा पोलीस या ठिकाणी या गाडीची जी आहे ती कोरपोड जी आहे गेल्यानंतर पोलीस या गाडीला या ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जे आहे ते हलवत आहेत आपण बघू शकतोय वंचित बहुजनाकांच्या कार्यकर्त्यांनी पंचवीस गाडीची आणि या ठिकाणी गुन्हामध्ये वालवडी पोलीस हद्दीमध्ये दोन अल्पवयीन मुले पोलीस स्टेशनला तक्रार घेऊन काल आले होते त्यांच्यामध्ये त्या बसच्या शाळाच्या बसच्या ड्रायव्हरांनी त्यांच्याशी त्यांच्या प्रायव्हेट एरियामध्ये के स्पर्श केले असे एका आरोप तक्रार केली होती त्या तक्रार केली त्या अनुषंगाने आम्ही तात्काळ गुन्हा दाखल दाखल घेऊन त्यांचे गुन्हा दाखल केले

त्यांच्यामध्ये आधी पण घडले का ते आमच्याकडे काल तक्रार देताना पहिल्यांदा घडली आधी त्यांच्या मनात काही मुली आता आम्ही तपास ता काल दाखल झाले आता तपास दृष्टीने ते पण विचारत आहे त्याला प्रश्न विचारत आहे ते असे काही तक्रार आले का आधी असे तक्रार झाले का ते पण आम्ही आरोपीला फक्त काय आता डिटेल ताब्यात आहे की आता काय आता काय आता काय कुठला त्याच्यावरती कलम लावलाय पोहोचू शकत आता आहे तर आम्ही आता स्कूल बस असेल तर अशा स्कूल बसेसमधून आपल्या शासकीय आम्ही एक नियम असा आहे की जर विद्यार्थिनी वाहतूक होत असेल तर महिला मदतनीस त्या आणायला आपल्याला पण या स्कूल बसमध्ये महिला मदतनीस होती का ते नसेल तर स्कूल ॲडमिनिस्ट्रेशनवरती तुम्ही कारवाई करणार ते आम्ही ते सगळ्या अँगलमध्ये आम्ही चेक करत आहे त्या महिला मदतनीस होते का त्या दिवशी तसेच शाळांच्या त्यांच्यामध्ये स्वच्छता आहे का त्यांनी शाळेमध्ये घेतले का हे सर्व भाग आता तपास करत आहे जसे निष्पण त्यांच्या पुढे काढायला असं शाळेकडे काल कठीण तक्रार केली होती का शाळेची काही तक्रार केली शाळेकडे काल आम्हाला माहिती घेऊ शकते नाही काल सुट्टी असल्यामुळे शाळांकडून माहिती घेऊ शकते नाही आता ते पण आम्ही त्यांच्या प्राजाबरोबर की त्यांचं